आपल्या सोबत आहे रविराज देशमुख आपण ग्रामीण भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आहात नवनियुक्त अध्यक्ष आपण आहात सर आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ नेमकं अध्यक्षपद मिळालेला आहे तुम्हाला सांगा पुढची काय वाटचाल राहणार काय संकल्प घेऊन आणि त्या पार्टीला कशा पद्धती पार्टीला मजबूत करू पक्षाला बळकटी देणार त्याबद्दल दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारताचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना विकसित भारत निर्माण करायचं आहे त्याच अनुषंगाने हा पुढचा उपक्रम आहे आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना सर्वात प्रथम देशात विकसित राज्य म्हणून महाराष्ट्राला पुढे आणायचं आहे आणि या दोन्ही विजयनेरी नेत्यांच्या नेतृत्वात आणि अमरावती जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री आणि दमदार पालकमंत्री आणि भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय पावनकुळे साहेब यांच्या नेतृत्वात अमरावती जिल्ह्यातल्या म्हणजे आमचं म्हणणं आहे ग्राम विकासातून राष्ट्र विकास ही भारतीय जनता पार्टी अमरावती जिल्हा ग्रामीणचा अध्यक्ष आहे आणि ग्रामीण भागाचा विकास झाला तरच खऱ्या अर्थाने देशाचा विकास होतो हे ठाण ठेवून आम्हाला आता जिल्हा परिषदवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा रोवायचा आहे आणि पहिल्यांदाच भारतीय जनता पार्टी जिल्हा परिषदवर सत्तेत येणार आहे आणि जिल्ह्यात शत प्रतिशत भाजपा हे आमचं मिशन राहणार आहे आणि त्याचबरोबर नगर परिषद नगरपंचायत पंचायत समिती वर सुद्धा भारतीय जनता पार्टीचा झेंडा आम्हाला लावायचा आहे आणि तळातून जो विकास होतो तळागावातल्या कार्यकर्त्यांची निवडणूक राहणार आहे आतापर्यंतची नेत्यांची निवडणूक होती आणि त्यांना कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी म्हणून मी जुना कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीचा म्हणून पुढे आलेलो आणि पार्टीने हो, माझ्यावर विश्वास टाकलेला आहे आणि मी पार्टीचा विश्वास नक्कीच पूर्ण करणार आहे आणि अमरावती जिल्हा भाजपमय करणार आहे ग्रामीण क्षेत्रात आपण बघतो अनेक समस्य समस्या विस्तरीत आहे पाण्याची समस्या असं शेतकऱ्यांचे प्रश्न प्रलंबित आहे याला वाचा पुढा करीता म्हटलं पुढचे काय आपलं मोदीजींच जल जीवन मिशन आहे की देशातल्या शेवटच्या माणसाच्या घरात पाण्याचा नळ पोहोचवायचा ते मिशन सुद्धा पूर्णताकडे आहे प्रत्येक माणसाला स्वतःच घर देण्याचं जे मोदीजींचं मिशन आहे ते अंतिम चरणात पोहोचलेलं आहे आणि सर्वसामान्य माणसाला गोरगरीब जनतेला दिनदुर्भी जनतेला आणि शेतकरी बांधवांसाठी मोदीजींच्या योजना शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवत आहे हेच यशाचं गमन आहे की आतापर्यंत योजना ही प्रमुख लोकांपर्यंतच पोहोचवत होती आता थेट त्याच्या खात्यात पैसे जातात थेट त्याला योजनेचा लाभ मिळतो आणि आमचे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते घराघरात जाऊन योजना पोहोचवत आहे त्याचा आम्हाला अभिमान आहे की काही पुढच्या काळात एकही एक व्यक्ती असा राहणार नाही की ज्याला कोणती योजना आणि याचा लाभ मिळणार नाही त्याचा कधीच होणार नाही प्रदेश अध्यक्ष बाहुल साहेब आपले पालकमंत्री आहात तशा प्रकारचे आपण समन्वय साधला आणखी जी समस्या आहे त्याच्या निवारणासाठी आपले जे सीएम साहेब आहे फडणवीस साहेब ते आपण पोहचवणार आणि विकास ने पुढे नेणार त्याबद्दल सांग आम्हाला अभिमान आहे कि आम्हाला चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांसारखे पालकमंत्री दमदार पालकमंत्री भेटले की शहरात कोणत्याही गोष्टीचा निपटारा करतात ताबडतोब कोणत्या गोष्टीवर ऍक्शन घेतात आणि प्रशासनावर पकड रचलेले अभ्यास व्यक्तिमत्व आम्हाला पालकमंत्री लाभलेले आणि त्यांनी पालकमंत्री म्हणून पालकत्व अमरावती जिल्ह्याचं ताकदीनं स्वीकारलेलं आहे माझ्या कारकिर्दीत मी अनेक वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं काम करतो स्थानिक पालकमंत्री असले तर ठीक आहे पण बाहेरचे जेव्हा पालकमंत्री होते त्यांनी कधी एवढा वेळ देऊ शकत नव्हते त्याच्या कितीतरी पट म्हणजे मेनोज मोर दॅन टेन टाइम्स हे पॉन कोळे साहेब ताकदीनं यातल्या कार्यकर्त्यांनी बळ देत आहे जनतेच्या प्रश्नाचा निपटारा करत आहे आणि जिथे कुठे अन्याय होत असेल त्या कार्यालयात बावनकुळे साहेब थेट पोहोचवत आहेत त्याच्यामुळे जनतेच्या मनात एक आनंद आहे की नाही बा एक खरा पालकमंत्री भेटला जो आपला पालकत्व त्यांनी अमरावती जिल्ह्यात स्वीकारलेला आहे आणि आम्हाला आणि आम्ही त्यांच्यात अभिनंदन करतो की साहेब आम्हाला तुमचा अभिमान वाटतो देवेंद्रजी तुम्ही आम्हाला उत्कृष्ट पालकमंत्री दिलात त्याच्याबद्दल आम्ही तुमचे खूप खूप धन्यवाद मानतो आपल्याला की आपण एक अध्यक्ष सशक्त नेतृत्व आहे आपला एक विजन युवकांना मिळणार आहे म्हटलं आणि जे युवक जे भटकलेले आहे म्हटलं त्यांना पक्षात समाविष्ट करण्यासाठी काय माझे अमरावती जिल्ह्यातले पहिले काही विजन आहे मिशन त्यातलं मला पोंढरणेपूर एक कॉरिडॉर बनवायचं भगवान श्रीकृष्णाचं सासार सा रुक्मिणी मातेचं माहेर घर आणि रामाची आजी ही पौडरेपूरचीच वशिष्ठ ऋषीने साधना सुद्धा पौडरेपूरलाच केलेली आहे आणि वरदान देणारी ही वरदान नदीच्या काठीवर असलेलं पौढर्यपूर हे कॉरिडॉर म्हणून डेव्हलप करायचं आहे आमचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्याला मान्यता सुद्धा दिलेली आहे लवकरच मोदीजी केंद्रातून कॉरिडॉर म्हणून त्याला मान्यता देतील आणि तिथे खऱ्या अर्थानं पर्यटन आणि भक्तगण येतील आणि मोठ्या प्रमाणात लाखोच्या प्रमाणात गोरगाव निर्मितीचं केंद्रबिंदू हे पौरंदपूर बनणार आहे आणि ते, ते वर्धा आणि अमरावती जिल्ह्याचं विकासाचं केंद्र बिंदू बनणार आहे आणि आमच्या जिल्ह्यातलं त्यांना राष्ट्रसंत म्हणतात राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची कर्मभूमी मोजरी येथे कौशल्य विकासाचं आणि विश्वकर्म योजनेचं भारताचं मेन सेंटर तिथे व्हावं या दिशेने आम्ही पाऊल उचलत आहे आणि आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि भारताचे लाडके पंतप्रधान मोदीजी त्यांना मान्यता देतील आणि त्याचबरोबर देश किती विकसित झाला त्याचबरोबर त्या देशातली स्वच्छता ही बाहेरचे लोक बघत असतात बाहेरच्या देशात मोदीजी पंतप्रधान व्हायच्या अगोदर की आपल्या देशात स्वच्छता नाही असं म्हटलं जात होतं पण मोदीजीने आपल्या पंतप्रधानांनी स्वतः हातात झाडू घेतला लाडके महाराजांचं ते अभियान राबवत आहे आणि आज खऱ्या अर्थानं आपला देश स्वच्छ आणि समृद्ध देश बनत आहे तर त्या याचे स्वच्छ भारत अभियानाचे प्रणेते संत काडके महाराज यांनी शेवटचा श्वास ज्या वलगाव इथे घेतला आहे तिथे आम्ही स्वच्छ भारत अभियानाचं सेंटर प्रशिक्षणाचं सेंटर मुख्यमंत्री महोदयाकडे प्रस्तावित केलेला आहे आणि त्यांना सुद्धा लवकरच मुख्यमंत्री महोदय मान्यता देतील जसं पूर्ण भारतातून मला तरी वाटते की शेगाव संस्थान एवढं स्वच्छ संस्थान कोणतंच नाही त्यांच्याकडून एटिकेट्स मॅनर्स स्वच्छता साऱ्या सार्या चांगल्या गोष्टी शिकण्यासारख्या तशा साऱ्या टीमचं आम्ही मार्गदर्शन घेऊन आणि त्यांचं ते म्हणजे स्ट्रीप घेऊन जाऊन या मिशन असलेल्या साऱ्या ट्रेंडरच आम्ही करू आणि स्वच्छ भारत अभियानाचं केंद्रबिंदू सुद्धा अमरावती जिल्हा होईल हे माझं सामेक्षा अमरावती जिल्ह्याला लाभलेलं एक महान पर्यटन स्थळ आहे जिथे पांडव सुद्धा पांडवांनी सुद्धा वास्तव केलेलं आहे असं थंड हवेचं ठिकाण चिखलदरा आता काही दिवसात तिथे स्काय वॉक चालू होतोय आणि चिखलदरा हे भारताचं केंद्रबिंदू घडावं इतकं सुंदर पर्यटन स्थळ आहे आणि नॅचरल समृद्धी तिथे लाभलेली आहे आणि आदिवासींचा तो भाग आहे आदिवासी खऱ्या अर्थानं आणि समृद्धी करण्याच्या दृष्टीनं चिखलदरा सुद्धा आमच्या याच्यात फार मोठ विकासाच्या दृष्टीनं रोजगाराच्या दृष्टीनं एक भव्य दिव्य युवकांसाठी विजयन मिशन घेऊन रोजगाराची संधी उपलब्ध करून देणार आहे आणि त्या दिशेनं सुद्धा आमचं चिखलदरा विकास म्हणून एक समिती सुद्धा आम्ही स्थापित केलेली आहे पालकमंत्र्यांच्या याच्या अध्यक्षतेखाली त्या समितीचे वेगवेगळे प्रस्ताव मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेबांपर्यंत पोहोचवेल आणि चिखलदरा सुद्धा खऱ्या अर्थाने विकसित होईल आणि त्या तेव्हाच खऱ्या अर्थाने आदिवासी बांधवांचा विकास होणार आहे आणि माझं तरी पाऊल हे शेतकरी बांधवांना पहिले प्रायोरिटी दिल्या जाणार आहे शेतकरी जेव्हा समृद्ध होईल खरा देश समृद्ध होईल त्याच्या आणि शेतकऱ्याच्या प्रत्येक भावाला मालाला किंमत मिळेल आणि त्यांचं म्हणजे प्रोडक्शन कॉस्ट कशी कमी होईल आणि त्यांना जास्तीत जास्त उत्पन्न कसं होईल या दिशेने सुद्धा आम्ही हे करणार आहे